यवतमाळातील घाटंजीमध्ये दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. घाटंजीच्या दहेगाव शिरोली रस्त्यादरम्यान हा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा घटनास्थळावरच मृत्यू झाला तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. गंभीर जखमीला उपचारार्थ यवतमाळला हलविण्यात आले. विष्णू मडावी असं या अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे, तर बंडू वारकरी असं या अपघातात गंभीर जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. मृतक युवक आणि गंभीर जखमी इसम हे दोघेही बोदडी येथील रहिवासी आहे. विष्णू मडावी आणि बंडू वारकरी हे दोघेजण घाटंजीवरून दुचाकीने बोदडी गावाकडे जात असताना दहेगाव शिरोली दरम्यान ही भीषण घटना घडली. या घटनेमध्ये दुचाकी चालक विष्णू मडावीचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. दुचाकीचा अपघात नेमका कशामुळे झाला याबाबतची माहिती कळू शकली नाही. घटनेची माहिती मिळताच घाटंजी पोलिसांनी अधिकचा तपास जारी केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.